नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत एक पारंपरिक आणि अतिशय पौष्टिक असा पदार्थ, तो म्हणजे दुधाचा खरवस. तर खरवस करण्यासाठी हे जे दूध आहे ते गाई किंवा म्हस वेल्यानंतर पहिल्यांदा जी धार काढतात तर त्या दुधाचा हा खरवस बनवला जातो आणि हा खायला जेवढा चांगला लागतो तेवढाच हा आरोग्यासाठी लाभदायक असतो. तर यासाठी इथे आपण अर्धा लिटर जे असं दूध आहे ते दूध घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस मिक्स करणार आहोत. तर इथे जर अर्धा लिटर दूध असेल तर जवळजवळ एक वाटी एवढा आपण गूळ घेतला याच्यात आणि हा जो गूळ आहे तो व्यवस्थित दुधात विरघळवून घ्यायचा आहे. तर याच्यात साखरही घालतात, पण गूळ घातला तर आणखीन हेल्दी बनतं आणि गूळ घातला तर ती चवसुद्धा तेवढी छान लागते. खरवस हा हल्ली लोक विसरून गेलेले आहेत, कसा असतो काय असतो. लहानपणी खूप खाल्लाय, आजी नेहमी बनवून द्यायची. आणि आता जर दूध मिळालंच तर एकदा हा खरवस नक्की करून बघा, कारण असं दूध म्हणजे पहिल्यांदा गाई किंवा म्हैस वेल्यानंतरचं जे पहिलं दूध असतं ते खरंच खूप चांगलं असतं, आरोग्यदायी असतं आणि हा खरवस पण तेवढाच चांगला लागतो. तर आधी गूळ जो आहे तो व्यवस्थित विरघळवून घ्यायचा. तर तुम्हाला गोड जर कमी जास्त हवा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही गूळ जो आहे तो कमी किंवा जास्त करू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल, जेवढं गोड तुम्हाला आवडत असेल तसं. आणि गूळ नको असेल तर साखरही घालू शकता. तर तुम्ही बघू शकता की इथे गूळ जो आहे तो आपला व्यवस्थित विरघळला आहे, पण गुळात कारण भरपूर घाण आहे त्यामुळे आपण हे दूध जे आहे ते आणखीन एकदा गाळून घेणार आहोत. गुळात शक्यतो घाणही राहतेच, त्यामुळे दूध गाळून घेतलं तर खरवस स्वच्छ होईल. इथे दूध गाळून घेतलेलं आहे. आता हे बनवण्याची खरवस जो आहे तो पद्धत खूप वेगवेगळ्या आहेत. अगदी वाफेवर तुम्ही जो हा खरवस आहे तो शिजवू शकता, उकड काढू शकता किंवा कुकरमध्ये शिट्टी आणल्यानंतरही हा खरवस लगेच होतो किंवा अख्खं पातेलं न ठेवता अगदी छोट्या छोट्या प्लेटमध्ये बॅचेसमध्ये हे जे दूध आहे ते उखडून छोट्या छोट्या वड्यासुद्धा पडतात, त्याही छान लागतात आणि छान दिसतात. तर आता आज आपण गडबडीत हे फक्त डायरेक्ट कुकरमध्येच शिट्टी काढून घेणार आहोत. जर तुम्हाला आणखीन वेगळ्या पद्धतीने हा खरवस कसा करतात हे जाणून घ्यायचं असेल तर तशीही कमेंट नक्की करून कळवा, आपण तोही प्रकार दाखवूयात.
तर कारण याच्यात आपण गूळ घातलाय. इथे अगदी चिमूटभर इथे आपण काय सुंठेची पावडर घेतली तर ती सुद्धा या दुधात घालायची. जेव्हा कधी आपण गोड पदार्थ करतो आणि त्याच्यात गूळ घालतो तर नक्की एकदा सुंठ घालून बघा, तो पदार्थ खूप छान लागतो. म्हणजे अगदी पुरणपोळी असेल किंवा खिरीचे जे वेगवेगळे प्रकार असतील त्याच्यात ज्या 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 पदार्थांमध्ये आपण गूळ वापरतो त्यामध्ये थोडीशी सुंठ नक्कीच घालायची, त्यामुळे त्या पदार्थाची चव जी आहे ना ती खरंच छान लागते. तर इथे कुकरमध्ये खाली प्लेट टाकली आहे, पाणी टाकलंय आणि आता त्यावरती आपण हे पातेलं ठेवणार आहोत आणि झाकून झाकून टोपण लावायचं आहे आणि नंतर शिट्ट्या काढायच्या. तर हे पातेलं झाकायचं कारण कुकरमध्ये जे आपण खाली पाणी टाकलेलं असतं ते पुन्हा माघारी त्या पातेल्यात पडू नये म्हणून झाकण लावायचं. आणि आता एक शिट्टी जी आहे ती कुकरची काढून घ्यायची. तर इथे आपला कुकर पूर्णपणे गार झालेला आहे. आपण हा जो खरवस आहे तो बाहेर काढून घेतला. इथे वरती जे आपण सुंठेची पावडर टाकली होती ती दिसते. आता हा खरवस झालाय का नाही हे चेक करायचं आहे. तर यासाठी सुरी जी आहे ती घालून घ्यायची आणि एकदम क्लीन बाहेर आली आहे. याचा अर्थ हा खरवस जो आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. तर याचा स्वाद आणखीन वाढवण्यासाठी आपण याच्यावरती वेलची पूड जी आहे ती भुरभुरणार आहोत. इथे वेलची पूड आपण करून ठेवलेली आहे, तर ती जी आहे ती व्यवस्थित पसरवून घ्यायची. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायची तर नाही टाकलीत तरीही हरकत नाही, पण चव छान लागते म्हणून घालायची. तर हाच जर खरवस आपण ताटलीत केला असता पसरून व्यवस्थित तर वड्या आणखीन छान पडल्या असता, एकदम पातळसर ज्या वड्या आहेत त्या पडल्या असत्या. तसंच जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तसंही कमेंट करून नक्की कळवा. आता याच्या वड्या पाडल्या किंवा चमच्याने जरी हा वाटीत घेतला तरीही खाण्यासाठी खूप छान लागतो. तर हा एक पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ, गोड आहे पण तेवढाच चांगला आहे. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. आवडत असेल तरीही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.